एक नवीन मूवी आली ज्याचं नाव आहे Sunny SanskarikiTulsikumari,
गली गली तेरी लाज जली, जियो रे बाहुबली.
अनन्या की फेवरेट फिल्म है बाहुबली, इसीलिए मैं उसे बाहुबली स्टाइल में प्रपोज करने वाला हूँ.
ज्यामध्ये आहेत स्टार किड्स जसे की वरुण धवन, जान्हवी कपूर, रोहित सराफ आणि सान्या मल्होत्रा. पुन्हा बॉलिवूडचा ते कॉमेडी रोमांस ड्रामा, पुन्हा ते वरुण धवनचा तेच चेहऱ्यावरचं एकच एक्सप्रेशन्स, असं काहीतरी. फक्त वरुण धवनच नाही तर जान्हवी कपूर, तिची एकसारखीच ॲक्टिंग प्रत्येक मूवीमध्ये. मग प्रोडक्शनने ओतलेला खूप सारा पैसा आणि बॉलिवूडची तीच जुनी कॉमेडी. म्हणजे बस झालं यार आता. जग कुठं चाललं आहे, हॉलिवूड काय लेवलच्या मूवीज बनवते, तेलुगू इंडस्ट्री, कन्नड इंडस्ट्री, मल्याळम इंडस्ट्री कुठेतरी काहीतरी नवीन करतायत. एकीकडे मराठी इंडस्ट्री काहीतरी नवीन करते, दशावतारसारखा मूवी आला आहे आणि आता आणखी बरेच असे मूवीज येत आहेत. पण तरी म्हणजे किती दिवस आणखी आपल्याला बॉलिवूडमध्ये हेच बघत बसायचं आहे, पुन्हा पुन्हा तेच कॉमेडी ड्रामा लव्ह स्टोरीज ज्या की धर्मा प्रोडक्शनच्या आर्टमध्ये बनतच आहेत. दिवसेंदिवस फक्त ॲक्टर लोकांचे ग्लॅमर वाढते, स्टोरी तीच आहे, लव्ह स्टोरी तीच आहे आणि रोमांससुद्धा तेच आहे. पर्सनली मला तरी अशा पानचट पुंचट मूवीजमध्ये काहीच इंटरेस्ट नाही आहे आणि एकदम बोगस भंकस ट्रेलर वाटला आहे. तुम्हाला ट्रेलर कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, अशाच ऑनेस्ट रिव्ह्यूसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.